शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये. हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आपला सोयाबीनचा असून या प्लॉटचं नाव जे आहे, ही व्हरायटी जी आहे ही आहे गुरुदेव 43. तर गुरुदेव 43 ही व्हरायटी चांगल्या प्रकारे आहे. बलदेव 47 जशी आहे त्याच प्रकारे गुरुदेव 43 पण चांगली व्हरायटी आहे. आणि विशेष म्हणजे या व्हरायटीचं आपण इथं बघू शकता 4 दाण्याच्या शेंगा जास्त प्रमाणात आहेत आणि ठ्यासून भरली आहेत, दाणे पण चांगली जाड आहेत, अशा प्रकारे क्वालिटी आहे. आणि ही व्हरायटी बघा, इथं परिपूर्ण पानझड झालेली आहे, फक्त 5% पानझड राहिलेली आहे, 5 ते 10% बस. बाकी झाडं तर पूर्ण वाळलेलीच आहेत. आपण इथं बघू शकता झाडं पूर्ण वाळलेली आहेत, शेंगा पण पूर्ण वाळलेल्या, फक्त काडी जी आहे काडी आपल्याला हिरवी दिसत आहे इथं. अशा प्रकारे ही काडी हिरवी आहे आणि कुठं कुठं अवचित झाडांना पानं पण आहेत, आपण इथं बघू शकता. असे बाकी पानं पिवळे पण पडले आहेत, हे बघा शेंगा वाळलेल्या आहेत. तर अशा वेळेस कापणी करणं हे शक्य नाही, कारण यामुळे काय होते, आपला ढग लावल्यानंतर हा लागण्याची शक्यता असते, त्याला सड होऊ शकते. तर त्यासाठी आपण काय करायचं, या प्लॉटमध्ये सर्वात महत्त्वाचं अजून 8 दिवस पूर्ण पानझड म्हणजे 8 दिवस थांबायचं, पूर्ण काडी वाळू द्यायची. आणि काडी जर नाही वाळली, पूर्ण शेंगा जरी वाळू दिल्या तरी बस झालं. शेंगा वाळल्यानंतर आपण काडी नाही वाळली तरी चालते, पानं असली तरी चालते, फक्त शेंग वाळली तर शेंग फुटू शकते नंतर जास्त दिवस, 1 महिन्यानंतर. तर त्यासाठी आपण कापणी करायची आणि 4 ते 5 दिवस आपण चांगलं उन्हामध्ये ह्या कडप्या वाळू द्यायच्या, बारीक बारीक ढिगं, नंतर गोळा करायचा आणि नंतर आपण काढणी करू शकता. परंतु परिपूर्ण काडी शेंगा वाळल्याशिवाय कापणी करू नका, हे सर्वात महत्त्वाचं. तर ही जी व्हरायटी आहे ही गुरुदेव 43 आहे. आणि या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे आता बघा इथं काही काही झाडं हिरवे पण राहिले आहेत, हे बघा अशा प्रकारे, आणि भरगच्च शेंगा देणारी व्हरायटी आहे, आपण इथं बघू शकता. आता ह्या प्लॉटमध्ये आपण हे माणसं जे होते आपले, काल आपण या प्लॉटमध्ये माणसं आणली नव्हती. काल आपला प्लॉट जो आहे तो प्लॉट बघायला कापणीसाठी आपण गुत्त दिलेलं होतं, तर त्यासाठी हे काल बलदेव 47मध्ये आले होते. तर आज हे गुरुदेव 43 या प्लॉटमध्ये सोयाबीनचे आलेले आहेत. याला पण तशाच शेंगा आहेत, तसेच झाड आहे, आपण इथं बघू शकता. आणि ॲव्हरेज पण सारखाच आहे. तर ह्या प्लॉटला सुद्धा हे बघायला आले, फक्त फरक एवढाच आहे की हे या प्लॉटमध्ये बघायला आल्यानंतर फक्त ही व्हरायटी 8 दिवसाने थोडी लवकर आहे, तर ही गुरुदेव 43 आहे, तर ही 8 दिवसात आपल्याला कापणीला सुरुवात होऊ शकते. आणि जे बलदेव 47ला काल बघायला आले होते त्याला 10-12 दिवस लागू शकतात. तर आता तुम्ही काल ते प्लॉट बघायला आलती, पण काल तुमचा एकच माणूस आलता, तर आज यायला पण तुम्ही आता आणलं, हां, तर तुम्ही आंधी कोणता प्लॉट कापणार हे पण आता आपण तुम्हाला दिलेला आहे 2700 रुपये एकर.
हो. हो. सोबत आणलं याला. हो. हो, हे कापायचं. एकर. हो.
तर आता याच्यात बाकी शेतकऱ्यांचं पण तुम्ही हेच भाव घेतलं की कमी घेतलं?
नाही, हेच भाव घेतलं.
हेच भाव घेतलं. तर बाकीचे प्लॉट तुम्ही पाहिले शेतकऱ्यांचे 2700 रुपये एकरनं घेतले, पण त्याच्या शेंगात आणि आपल्या शेंगात हां हां, आणि व्हरायटी कशी वाटते हे?
तसा त्याच्या याला तेवढा माल नाही, पण याला घरगुतीचा माल आहे. त्यामुळं व्हेरायटी लई माल आहे.
कालची व्हरायटी जे तुम्ही शेतामध्ये आले ते प्लॉट पाहायला तिकडचा, तर ते प्लॉट तुम्ही बलदेव 47चा पाहिला, ही गुरुदेव 43 आहे.
हो. हो. हो.
तर सेम माल आहे का दोन्हीला?
माल सेम आहे.
माल सेम आहे, फक्त 8 दिवसाचा फरक आहे एवढाच की हे लवकर येते आणि ती थोडीशी उशीर आहे ते फरक एवढा आहे, कारण ती व्हरायटी 100 दिवसाची आहे, 95 ते 90, 95 100, आणि ही जी व्हरायटी आहे ही 90 दिवसात तयार होते.
हो. 8 दिवसांचा उशीर आहे समजा. हो. हो. बरोबर आहे.
तर ॲव्हरेज पण सारखाच आहे. पेरणीला 13-14 क्विंटल देते आणि मागच्या वर्षी पण दिला होता आणि टोकन केली तर 18-19, 17, 18, 19पर्यंत दोन्ही व्हरायटी देतात. तर दोन्ही व्हरायटीचे ॲव्हरेज सेम आहे. गेल्या वर्षी पण बघितले आपण, टोकनचे बघितले, पेरणीचे बघितले, तर तुम्हाला शेंगा कशा वाटतात या व्हरायटीच्या? वाटतात कालच्या त्या व्हरायटीसारख्या वाटतात?
हो हो.
फक्त एवढंच की या व्हरायटीमध्ये 4 दाण्याच्या शेंगाचं प्रमाण थोडं जास्त आहे या व्हरायटीमध्ये, आणि त्या व्हरायटीमध्ये फक्त शेंड्यालाच होत्या फक्त मोजक्या.
जास्त आहे, जास्त आहे. हम्म. हो.
तर इथं हां हे चांगलं आहे, माल ठेसून भरला हा पण, तो पण भरला.
याला जास्त आहे. हो. हो.
ही शेंग थोडीशी हे फोडा भरीला पहा बरं, हातावर घ्या दाणे त्याची कशी वाटते, भरली पूर्ण.
हो, पूर्ण भरली.
फक्त अवचित काही झाडं जिथं पाणी साचते त्या जागचीच फक्त हिरवी राहिली, बाकी सर्व प्लॉट वाळलेला आहे. अशा प्रकारे हे पूर्ण प्लॉट आता इथं काही काही झाडंच फक्त हे हिरवे राहिले आहेत या प्लॉटमध्ये, बाकी सर्व प्लॉट हा वाळलेला आहे. फक्त जिथं पाणी वगैरे जास्त झालं, साचलं अशा जागीच फक्त राहिलं आहे. तर आता आपल्याला या प्लॉटमध्ये पेरणीचा प्लॉट आहे, हा आपण 1.5 फुटाने पेरला आहे आणि फक्त 10 26 26ची एक गोणी पेरली, बाकी काहीच नाही. आणि क्लोरोपायरिफॉस आणि M45ची पहिली फवारणी, नंतर 3 फवारण्या कोराजनच्या केल्या, 4 फवारण्यामध्ये हा प्लॉट आला. बाकी मायक्रोन्यूट्रन्स नाही, फवारलं नाही किंवा खतामधूनही दिलं नाही, बुरशीनाशकसुद्धा नाही, फवारणीमधून दिलं नाही, फक्त कीटकनाशक दिलं, तरी पण प्लॉट एवढा जबरदस्त आणि चांगला आहे. बरं आता ही 4 दाण्याची जी 3 दाण्याच्या ज्या शेंगा आहेत तर ही शेंगा थोडी फोडून पहा बरं, हे कशी काय दाणे भरली, यायला फोडू द्या, तुम्ही धरून राहा, पहा बरं हे फोडून, ते फेकून द्या. हे पहा दाणे भरले का पूर्ण, पहा बरं.
हो, हे पूर्ण भरली.
दाणाही चांगला आहे.
हां, दाणा पण भरला एकदम जबरदस्त, चारही दाणे भरले, वा क्वालिटी एकदम जबरदस्त वाटायली, जाड दाणा भरला.
हम्म. हम्म.
आणि या वर्षीच्या मानानं सारखा पाऊस असूनसुद्धा ही चांगली व्हरायटी आपल्याला वाटायली.
चमकदार दाणा आहे.
म्हणजे आपल्या दोन्ही व्हरायट्या बलदेव 47 आणि गुरुदेव 43 दोन्ही व्हरायट्या एकदम जबरदस्त आहेत.
गुरुदेव.
तर आपल्याला या व्हरायटीपासून सुद्धा चांगलं उत्पादन येऊ शकते. तर तुम्ही आता हे दोन्ही व्हरायट्या बाकी शेतकऱ्यांच्या तुम्ही गावात एवढे प्लॉट पाहिले, कापणीसाठी फिरले तुम्ही, आतापर्यंत किती बॅग घेतल्या तुम्ही कापणीच्या?
हो. असा माल आम्ही 50 बॅग घेतल्या.
50 माणसं. किती माणसं आहेत तुमच्या याच्यात?
आमचे 14 माणसं.
बापरे, म्हणजे तुम्ही 50 बॅग 27 नाही का?
हम्म.
अजून घ्यायचं काय ते बस
नाही नाही, आधी एवढ्या काढायच्या बॅग, मग आम्ही घेतो.
हां.
असं का?
हां.
तर बाकी गावामध्ये आता कसं काय आहे, म्हणजे त्या बाकीच्या शेजारच्या गावामध्ये काय भाव आहे कापणीची?
ते समजा 2600 2700 समजा इतक्यात.
असं का?
हो.
बाकी म्हणजे हेच वर याच्यातच आहे.
हो. हम्म.
तर अशा प्रकारे आहे समजा. तर मग आता बाकी प्लॉट तुम्ही एवढे फिरले, 50 बॅग घेतल्या, असा माल आपल्या 2 प्लॉटसारखा कुठं?
हो, असा माल कुठंच नाही. कुठंच नाही, कुठंच नाही.
असं का? म्हणजे एकदम चांगला माल आहे.
हम्म.
ठीक आहे.